नसे गर्व अंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी, नसे लोभना क्षोभना दैन्यवाणा, इही लक्षणी जाणिजे योगिराणा. श्रीराम. योगी सत्पुरुष यांची लक्षणे या श्लोकात समर्थांनी सांगितली आहेत. केवळ भगवी वस्त्रे, भगवे कपडे घालून कोणी योगी होत नाही. मग आता नक्की योगी कोण, कसे ओळखायचे त्यांना, हेच या श्लोकात सांगितले आहे. सत्पुरुष कसा ओळखावा हे सांगताना समर्थांनी सुरुवातीला सत्पुरुष कसा नसतो हे स्पष्ट केले आहे. मागे एका श्लोकात तुला कलियुगात माणसाचे वागणे पूर्ण बदलून जाईल, माणूस अतिशय कुकर्मे करू लागेल असे मी तुला सांगितले होते. त्याचाच एक प्रकार म्हणजे असे केवळ भगवे कपडे घालून लोकांना फसवणारे साधूही समाजात असतील. आत्ताही आपण अशी कितीतरी उदाहरणे ऐकतो, बातम्या वाचतो आणि पाहतो सुद्धा. एखादा महाराज येतो आणि तुमच्या बांगड्यांना पॉलिश करून देतो असं सांगून फसवतो. अर्थात यात आपलीही चूक असते, आपण मोहाला बळी पडतो. चॉकलेट्स देऊन मुलांना पळवणारी टोळी असते. अशा वेळी आपल्याला नक्की साधू कोण, नक्की योगी पुरुष कोण हे ओळखता येणं गरजेचं असतं. आता इथून पुढे समर्थ सत्पुरुषाची ओळख करून देतात. कशाचाही अहंकार नसतो ही सत्पुरुषाची पहिली ओळख. सत्पुरुषाला आपल्या सामर्थ्याचा, ज्ञानाचा अहंकार कधी नसतो. इतकेच काय, तर खरे म्हणजे आपल्यातील या सद्गुणांची त्याला जाणीवही नसते. या सगळ्या गुणांपलीकडे तो असतो. आपली प्रसिद्धी वाढावी यासाठी तो कोणतेच प्रयत्न करत नाही. उलट आजूबाजूला लोकांची गर्दी वाढू लागली की तो काही काळासाठी दूर एकांतात जाऊन राहतो. तसंच अशा योग्याला खाण्यापिण्याची कोणतीच आसक्ती नसते. समर्थ पाच घरी मागून आणलेली भिक्षा एकत्र करून त्याची एक कापडाची पुरचुंडी करून ती नदीत भिजवून ओली करत आणि नंतर त्याचे चार भाग करीत. 3 भाग बाकीच्या जीवमित्रांना वाटून मग त्यातला एक उरलेला भागच ते खात असत. हे तुला सांगितलेलं आठवतंय का? तसंच साधू हा परोपकार करतो. स्वार्थ त्याला माहीतच नसतो. कायम इतरांचा विचार तो करत असतो. समाजाने कायम हिणवले, जगणे अवघड केले तरीही संत ज्ञानेश्वर त्याच समाजाच्या भल्यासाठी पसायदानातून मागणे मागतात. म्हणजे मन किती मोठं असेल बघ त्यांचं. हे सगळेच संत दयाळू असतात, शांत असतात आणि क्षमाशील असतात. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. हे संत तुकाराम महाराजांचं वचन तुला माहीतच आहे. म्हणूनच संतांना आईची उपमा देतात. आईसारखेच आपल्या भक्तांवर ते अखंड प्रेम करतात. आई जसं आपल्या मुलांचं काही चुकू नये, त्याने कायम चांगलंच वागावं यासाठी धडपडत असते, तीच तिची प्रामाणिक इच्छा असते. तसंच या सत्पुरुषांचं असतं.
आपण घेत असलेला परमेश्वराचा अनुभव आपल्या भक्तांनाही असावा हीच त्यांची धडपड असते. म्हणूनच अनेक प्रकारे संत आपल्याला समजावून सांगतात. सगळ्या संतांनी रचलेले अभंग किंवा तसे दुसरे साहित्य आपल्याला हीच शिकवण देतात. पण आपला मुलगा चुकला तर वेळ प्रसंगी आई त्याला रागावतेही. त्या रागावण्यामागेही तिचा हेतू चांगलाच असतो. अगदी तसंच आपल्या भक्ताचं काही वागणं चुकलं तर ही संत मंडळी त्यांची कान उघाडणी करतातच. मात्र त्याही मागे त्यांचा स्वार्थ नसतोच, असते ती केवळ लोकांचं चांगलं व्हावं ही तळमळ. आज मी समर्थांनी रचलेलं एक पसायदान सांगते आहे, ऐक. रघुनाथ दासा कल्याण व्हावे, अतिसौख्य व्हावे, आनंद व्हावे, उद्वेग नासो वरशत्रुनासो, नाना विलासे मग तो विलासो, कोडे न कोरे कळही न कोरे, कापट्य कर्मी सहसा न कोरे, निर्वाण चिंता निरसी अनंता, शरणागता दे बहुधात माता, अजयो न होरे जयवंत होरे, आपदा न कोरे बहुभाग्य होरे, श्रीमंतकारी जनहितकारी, परोपकारी हरिदास तारी, जय जय रघुवीर समर्थ.